माझं नाव भानुदास पुंजाजी जाधव, मनमाडमध्ये राहतो. आज हा दानशूर पिक्चर आपण बघितला, यातून आता आपल्याला काय लाभ होतो हे त्यातून सिद्ध होणार आहे. तसं मी पण साधना केलेली आहे. दहा दिवस शिबिरामध्ये बसलो आहे. दहा दिवस शिबिरामध्ये बसून जे काय साध्य होतं त्याची मला अनुभूती आलेली आहे. आपणही रोज थोडं थोडं का होईना तर साधन साधना करायला हवी. चित्ताची एकाग्रता ज्यावेळेस आपण करू तर त्यावेळेस आपलं जे कुठलंही काम जे असलं ते आपलं पूर्णत्वास जातं, कारण चित्ताची एकाग्रता म्हणजे साधना आहे. आणि या चित्रपटाद्वारे जेव्हा हे दाखवलं गेलं तर त्यात विशेष करून लहान मुलांना एक वळण लागावं आणि भविष्यामध्ये त्यांना आपल्या जीवनामध्ये उच्च उच्च अशी ध्यान साधना करून आणि आपलं बुद्धिमत्ता आणि शिक्षण हे निर्विघ्न अशा पद्धतीनं पूर्ण करून आणि ते चांगल्या पद्धतीने चांगले मार्क्स मिळवून पुढं चांगले समाजासाठी आणि धम्मासाठी कार्य करतील अशी अपेक्षा करतो.